Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर येथील स्टेट बँकेचं एटीएम घेऊन चोरटे पसार झालेत. तामगाव पोलीस रस्त्यालगतचे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरांचा शोध घेत आहेत.
संग्रामपूर तालुक्याच्या वरवट बकाल इथं स्टेट बँकेचं एटीएम आहे. या एटीएम सेंटरच्या बाहेर एक विना नंबरची पांढऱ्या रंगाची मालवाहू गाडी उभी होती आणि याच गाडीत एटीएम टाकून चोरटे पळाले आहेत. तर एटीएम मशीनच्या खोलीतील सीसीटीव्ही फुटेज हाती लागलेला आहे आणि यात हे चोरटे कैद झाले आहेत. पहाटे तीनच्या सुमारास ही घटना घडली आहे. तर मुख्य म्हणजे चोरट्यांनी चक्क दोरीच्या सहाय्यानं हे एटीएम बांधून एटीएम बाहेर काढलं होतं. तर या एटीएम मध्ये नेमकी किती रक्कम होती हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही.